नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, कृषी कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, बघू शकताय आजचा म्हैस बाजार कशा पद्धतीने भरला आहे. मित्रांनो, त्या ठिकाणी बाजारात म्हशी यायला चालू झालेत. तर आजची तारीख 8 जून 2025. तर मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी बघायला आवडतील आणि आपण व्हिडिओ कुठून पाहतात ते कमेंट करून सांगायचं आहे. आपण आज बऱ्यापैकी मोरा म्हशी असतील, पंढरपुरी असतील, गवळारू म्हशी असतील, गावठी म्हशी असेल, सर्व प्रकारच्या म्हशी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो, आपली एक कमेंट लाख मोलाची आहे. तर आपण कुठून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून सांगायचं आहे आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी पाहायला आवडतील ते देखील सांगायचं आहे. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ जर फेसबुक पेजवरती बघत असाल तर पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कमेंट करत चला, लाईक करा, चॅनलला फॉलो करा. तर व्हिडिओला सुरुवात करू. कुठल्या गावचं आहे? नातेपुते फलटणजवळ.
हम्म.
बर, किती वेळ आहे म्हैसाई?
तिसऱ्यांदा.
आता पोटातला तिसरा आहे.
हम्म.
बर, दाताला कसे
दाताला जुळली आता.
जुळले का? कुठल्या ब्रीडची आहे म्हैस?
हे साधा क्रास, मुरा मुरा करास.
हां, मोरा क्रॉस आहे काय? तिसऱ्या हाताची म्हणला काय? दुसऱ्या हाताला किती चालली दुधाला?
9 लिटर दोन टाइम चालले.
दोन्ही टायमाला 9 लिटर. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता ही म्हैस बारक्या अंगाची म्हैस आहे. दोन टायमाला मिळून 9 लिटर दिले असं यांचं म्हणणं आहे. बघू शकता. मामा शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. तर शेतकरी जवळ जी म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता. टिप्प्याला वगैरे चांगली आहे.
चल चल.
किती किंमत सांगता येईल?
लाख सांगतोय.
1 लाख रुपये. तर मामाने 1 लाख रुपये किंमत सांगितली मित्रांनो. मामा कितीपर्यंत सुटेल व्यवहारला बसले?
90 पर्यंत सुटल.
90 आला द्यायचे काय? बरं, दुधाया बोलीत देणार आहे?
साधा ते.
दुधाया बोलीत देणार का हे? दुधाया बोलीत 9 लिटर
आता काय, आता तुम्ही कुठं आम्ही कुठं आणि ते बसू का पिळत मी?
तसं नाही, म्हणजे अशी खात्रीशीर तर मिळेल का म्हणतो?
खात्रीच आहे तर काय, आम्ही पिळली म्हणून सांगतोय का?
हां हां हां. आणि ही किती वेळ आहे?
हे दुसरं येत आहे.
पहिल्यावरला किती चालली हे दुधाला?
चार चार चालली.
ही दाताला आहे का संपली अजून?
सहा ते.
साय दाते काय? हिची काय सांगता किंमत?
तिचं 1 लाख रुपये सांगतो.
हिचं पण 1 लाख सांगता. ही कितीपर्यंत सोडायची?
ते बी 90 पर्यंत सोडायचं.
म्हणजे दोन्ही 90 90 आलं का द्यायचे.
द्यायचं.
ठीक. मित्रांनो, बघू शकता म्हशीला गिरायक आले.
हो. तिचं लाख रुपये सांगितलं, 1 लाख.
मोबाईल नंबर आहे मामा? तर मोबाईल नंबर नाही मामाचा. हो, नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
विरवडे बुद्रुक.
बर, दाताला कसा आहे रेडा?
चौसाय.
चौसा आहे.
हां.
बर, बघू शकता मित्रांनो, दाताला चार दात रेडा ही. कुठल्या ब्रीडचा आहे?
हा.
ब्रीड?
किंमत 80,000.
नाही नाही, ब्रीड कोणता आहे?
मुरा मुरा आहे, मुरा.
मोरामध्ये येते काय?
हां.
तर मोरा रेडा आहे मित्रांनो, 80,000 किंमत सांगली मालकाने, बघू शकताय. जरा बाह्या पुढं घ्या की.
चल रे इकडे.
ती पलीकडली रेडी आहे काय?
हां, रीड आहे.
बर, कितीपर्यंत सुटेल दादा ही?
70 75पर्यंत.
नक्की?
75.
75 आलं दे आहे काय?
हां.
बर, हे ब्रिडिंगला वगैरे काय दर आहे ह्याचा?
हां.
ब्रिडिंगला चालू आहे ना आता ही?
हां, चालू आहे.
हा, किती दर आहे याचा?
500 रुपये.
500 रुपये काय? बर, किती फायनल किती किंमत होईल?
सांगितली आता तर.
किती?
75.
75,000 काय? मोबाईल नंबर सांगा.
9359.
हां.
013832.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्याजवळचा रेडा आहे, मोरा रेडा. दाताला चार दात आहे.
हां, चार हजार.
आणि जर कोणाला त्या ठिकाणी हवा असेल तर त्यांनी नंबर आता सांगणार आहेत, त्याच्यावर संपर्क साधा. मोबाईल नंबर सांगा.
9359.
हां.
013832.
हे रेडी कुठल्या ब्रीडचे?
ही पंढरपूर.
पंढरपूर आहे काय? काय किंमत सांगताय?
30,000.
हां?
30,000.
30,000. कितीपर्यंत मागणी होती हिला?
हिला मागते ती 27 पर्यंत.
27,000ला मागितली आहे. बरं, किती आलं तर द्यायचे मग?
30,000 खाली आहे.
30,000च आहे. बरं, रेड्याला कितीपर्यंत मागतील?
रेड्याला अजून मागितलं.
मागितलं नाही काय? बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
लोटेवाडी.
लोटेवाडी. किती वेळ येत आहे म्हैस आहे?
तिसऱ्या.
पोटातला तिसरा आहे?
हा, पोटात.
दुसऱ्या हाताला किती चालली?
सहा सहा.
6-6 लिटर, म्हणजे 12 लिटर दूध आहे.
हो.
बर, तर मित्रांनो बघू शकताय, 12 लिटर दूध आहे म्हशीचं. शेतकऱ्याजवळ जी म्हैस आहे, बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत आहे की शेतकऱ्याजवळ ज्या म्हशी कवर करा, त्यांच्यासाठी आपण बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या म्हशी कवर करत आहोत. दादा, किती किंमत सांगताय?
किंमत 80,000.
80,000. 80,000. कितीपर्यंत मागणी होते?
70.
70पर्यंत मागणी होते. बर, 70,000 किंमत आहे का?
दिले, 70ला दिले.
दिली काय?
दिले.
बर, कुठे दिली?
आता कुठे घेतले व्यापाऱ्याने कोणाच ठाऊक.
म्हणजे व्यापाऱ्याला विकली आहे काय?
विकले हा.
70,000 बरोबर दिले?
हो.
बर, तर मित्रांनो, 70,000ला या म्हशीचा व्यवहार झालाय, बघू शकताय. म्हैस त्या ठिकाणी 12 लिटर दूध देते असं मालकाचं म्हणणं आहे. कुठल्या ब्रीडमध्ये येते दादा ब्रीड?
ब्रीड क्रॉसमध्ये येत आहे.
क्रॉसला येते काय? तर म्हैस म्हैस चांगली आहे मित्रांनो. आपण शेतकरी आहे, व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे. मोबाईल नंबर सांगा.
7498531787.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
एखतपूर.
एखतपूर, सांगोला.
हां.
बर, किती वेळ आहे म्हैस आहे?
तिसरं.
पोटातलं तिसरा आहे.
शी रेड कोयती.
ही कधी झाली खाली?
2 आठवडं झाले.
2 आठवडे झाले. ही काय रेड आहे, रेडी आहे खाली?
रेडी.
रेडी आहे काय?
हां.
बरं, किती चालते दुधाला म्हैस?
9 लिटर चालती दोन टायमाच.
9 लिटर दोन टायमाला, 4.5 4 4.5 4 असं माप आहे म्हणा.
हां हां.
बरं, कुठल्या ह्याच्यात येते म्हैसी ब्रीड?
ही साध्यामध्ये येते, देशीमध्ये.
साध्या देशीमध्ये येते काय? दुधाय बोलीत देणार का?
हा.
दुधाय बोलीत?
हां, दूध आहे बोली.
शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी.
बरं, तर मित्रांनो बघू शकताय त्या ठिकाणी ही शेतकरी आहेत. मग जे व्यापारीच होते, व्यापारी काही खरं बोलत नसते मित्रांनो. ही बाया शेतकरी म्हणतोय. दाताला कसे?
जुळली.
जुळे आहे.
हां.
तर दाताला जुळे. किंमत काय सांगताय?
75.
75,000.
हां.
कितीपर्यंत मागणी झाली आतापर्यंत?
60पर्यंत झाली.
60 पर्यंत मागतील. बरं, किती आलं तर सोडा?
60च्या वर आलं तर.
60च्या वर, एक 65 आलं तर सोडा या.
सोडाय.
बरं, मोबाईल नंबर द्या दादा.
97 67 00 33 64.
हां हां हां. किती आणले होता म्हशी?
एकच आणली.
एकच आणले.
हां, घरी एक आहे, दोन रेडी आहे त्या.
किती आहे त्या घरी अजून? एक आहे, दोन रेड आहे त्या.
हां,
ते पण ह्याच ब्रीडचा आहे का दुसरा आहे?
त्या चांगली आहे त्या.
बरं, ठीक आहे. तर खाली रेडी आहे म्हणला काय?
हां, खाली रेडी आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
परिदे.
हां, परितेवाडी, टेंभुर्णीजवळ.
परिते परिते. टेंभुर्णी. हां,
बरं, किती वेळ आहे म्हैस आहे?
दुसऱ्या येतात आहे.
किती दिवस झाले खाली हो?
खाली होऊन 2.5 महिने झाले.
अडीच. ती काय खाली काय?
रेडी.
खाली रेडी आहे. बरं, शेतकरी आहे ना तुम्ही?
हां, शेतकरी.
बरं, तर मित्रांनो बघू शकता 2.5 महिने झाला असं यांचं म्हणणं आहे. दूध किती देते आता?
दूध 3-3 लिटर निघतं.
3 लिटर, 6 लिटर दूध आहे.
हां हां, 6 लिटर दूध.
दाताला कसे आहे म्हैस?
दाताला जुळले जातात नवाट.
जुळले काय?
हां
काय लागले म्हशीला इथं?
हां, 55.
काय लागले तिला?
हे टेम्पोत लागले उतर.
टेम्पोत आणताना लागलं काय? बरं, किंमत किती सांगताय?
55.
कितीपर्यंत मागतील?
मागते 40-45.
40पर्यंत मागते त्या.
हां, 40.
तर बघू शकताय शेतकरी मित्रांनो, ही ब्रीड कुठली येते इथं?
हे साधं क्रॉस येते.
म्हणजे गावरानला क्रॉस केले काय?
हां, गावराला क्रॉस.
बरं, फायनल द्यायची किंमत काय?
फायनल 50 लावून.
50ला सोडा. ये गाभण आहे काय?
नाही भरले, पण आता काय गॅरंटी नाही.
भरलंय पण काय गॅरंटी नाही. बर, मोबाईल नंबर सांगा.
95 036 99 877.
हां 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 877. 50ला द्यायचे काय?
हां.
ठीक आहे, धन्यवाद. हो, नमस्कार बाबा.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
ढालगाव.
हां, ढालगाव.
ढालगाव.
बर, कसं आहे दाताला ही?
दुसरा आहे.
दोन दात आहे का?
हां.
बर, चालू आहे का ब्रिडिंगला?
चालू आहे.
चालू आहे.
तर मित्रांनो, ही कुठल्या ब्रीडमध्ये येते?
हे मुरा.
मुर्रा रेड आहे. तर कोणाला हवा असेल तर त्या ठिकाणी ह्यांना ह्यांचा आपण नंबर देणार आहे, संपर्क साधू शकताय. दोन दात आहे ना?
हा, 60,000.
किंमत किती सांगितली? 60,000 रुपये. 60,000 किंमत सांगितली. रेडे बघू शकताय, रेडा बघू शकताय. कितीला सुटेल मामा फायनल?
सर फायनल बघा 55.
55ला दे. बरं, मोठ्या मापाचा रेडा आहे मोरामध्ये. कोणाला लागला तर त्या ठिकाणी यांचा आपण नंबर देणार. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर हे तुमच्यावर लावा, माझ्या काय ध्यानात राहणार.
असं आहे काय? बरं, या इकडे तर ह्या रेडे माहिती घेऊ.
तुमचा नंबर दाबा येतो.
दाबतो दाबतो. ते किती महिन्याचं आहे?
हे 2 वर्षात आहे.
2 वर्ष. दात लावलाय?
नाही अजून, 2.5 वर्षात दात लावते.
2.5 वर्षांनी लावते काय? ह्यातला 8 बटन दबत नाही काय?
दाबा खातो.
मामा, हे बी मोराज आहे का?
हां,
मोराज आहे काय? बर, काय किंमत सांगता याची?
50.
50. किती आलं तर दे?
45.
45 आला सोडाय. मित्रांनो बघू शकताय, 45 आला सोडायचं आहे असं यांचं म्हणणं आहे. तर आपण यांचा मोबाईल नंबर घेणार आहोत. तर तुमच्या घरचे रेड आहे का विकत आणलेलं आहे?
घरचा आहे, घरचा आहे.
घरी सांभाळलेला आहे ते. मोरा रेड वगैरे आहे त्या तुमच्याकडे?
द्याई नाही.
हां, विकाय नाही त्या काय?
आहे फर द्याई नाही. हां.
बरं, तर मित्रांनो मोरा रेड आहे त्या पण विकाय नाही त्या काय? तर शेतकरी मित्रांनो, मामाचा नंबर आहे 8007247995. तर कोणाला त्या ठिकाणी रेडा हवा असतील तर संपर्क साधायचा. धन्यवाद मामा. नमस्कार. कुठल्या गावचा आहे? गाव कुठल्या गावचा आहे बाबा?
गुळवंचे.
बर, किती वेळ आहे म्हैसाई?
दुसरे येत आहे.
पहिल्या वेताला किती चालले दुधाला?
7 लिटर.
7 लिटर दोन्ही टायमाला.
हां.
बर, आता किती दिले का? 8 लिटर दिले का? 4-4 लिटर?
होय होय, 4-4 लिटर आराम.
आरामात. बर, दाताला कसे?
साईज जाते.
साय दाते. किंमत किती सांगताय?
किंमत 65,000.
किती? 65,000. कितीपर्यंत मागणी झाली आहे काय?
काय अजून मागितलं नाही.
आता आता आणले काय?
हां.
बर, किती आलं तर सोडाय?
आता ही बघितली सामान तर काय.
म्हणजे बाजार बघून हे करू.
हां.
तुमची काय अपेक्षा, किती यायला पाहिजे?
आता आमच्या अपेक्षा लोक सांगतो मी गिरायकाच्या हिच्यावर हो.
तसं नाही, पण तुमचं बी काय तर म्हणणं असेल बाबा एवढं पैसे आलं का दे, असं काय तर असतं शेतकऱ्याचं धोरण.
55 आलं तर सोडतो बा.
55 आलं का द्यायचे.
सोडायचं
मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर आहे का?
नाही.
मोबाईल नंबर नाही काय? ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज बाजार बंदच्या अफवेमुळे बाजार त्या ठिकाणी कमी प्रमाणात भरला आहे. म्हशीचा देखील बैल बाजार तर बंदच आहे, खिल्लार बाजार पण बंद आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.